त्यासाठी तुम्हाला मित्रांनो, I hope तुम्हाला जर आवाज येत असेल तर चांगली गोष्ट आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आज आपला व्हिडिओ तुम्ही थंबनेल बघितला करून तुम्ही रान मोकळे असाल तेव्हा तुम्ही आंबा लागवड करता, त्या दिवसामध्ये तुम्ही खास आणि तुम्ही आंबा लागवड केल्यानंतर तुम्ही कोणती कोणती काळजी घेणं हे तुम्हाला गरजेचं आहे आंबा लागवडमध्ये. कारण की आपण जी आंबा लागवड केली होती त्यानंतर आपण जवळजवळ आपल्या आंब्याला 3 वर्ष झाले, कारण की मी फील्डवर दाखवू शकत नाही तुम्हाला. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपले जे प्रश्न आहेत मोजके मोजके की कशा कोणत्या महिन्यामध्ये केले पाहिजे, कोणत्या जमिनीमध्ये केले पाहिजे आणि कोणत्या प्रकारे केले पाहिजे आणि त्यांचा खर्च किती येतो. एक त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जी आंबा लागवड करायची आहे मित्रांनो, जो आपण काल जो व्हिडिओ टाकला होता तर काही शेतकरी मित्रांची क्वेश्चन होते की आम्ही आंबा लागवड केली आणि आंब्याला पूर्णपणे चांगल्यापैकी तुरा पण आलाय, पण तो तुरा पूर्णपणे गळत आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला काय कोणते कोणते उपाय करायचे, जो तुमचा जो तुरा आहे तो आंब्याचा जी मोहर आहे लागतील तर त्यासाठी मित्रांनो काय करायचंय, तुम्ही आंबा लागवडी पावसाळ्यात तुम्हाला जी जमीन निवडायची आहे तर ही जमीन निवडताना तुम्हाला घ्यायची काळजी आहे मित्रांनो, कोणती घ्यायची तर जमीन निवडताना तुम्हाला चोपणाचे रान असतात मित्रांनो, ठीक आहे, जो चिकट चिकट रान असतात ते तुम्हाला घ्यायचे नाहीये. जे मुरमा काळी रान आता काही होतं की काळ्या रानामध्ये उन्या लागतात किंवा थोडंफार थोडंसं काही प्रॉब्लेम येत नाही. काळ्या रान ही बेस्ट असते, काही अडचण नाही झाडाला. त्यानंतर तुमची जी मुरमाड जमीन असेल तर मुरमाड जमीन पण ही खूप चांगली आहे तुमच्या झाडांसाठी. <clears throat> फक्त तुम्हाला जास्त प्रमाणात पाणी द्यावं लागतं, ठीक आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पण सांगणार आहे की तुम्हाला झाडांना किती पाणी द्यायचं आणि कोणत्या सीझनमध्ये द्यायचं आहे. तर फेब्रुवारी येतो तेव्हा तुम्हाला पाणी द्यायचं नाही.
झाडाला टाकायचं नाही. तर तुम्ही याला तुमचे कारण, मेन कारण जो गळ्याचा मोहर असतो तो मित्रांनो, तो मेन कारण मोठा असतो की ती तुम्ही पाणी दिल्यानंतर त्याचं गळ्याचे प्रमाण आहे ती गळती प्रमाण जास्त होते आणि तुमचा जो पूर्ण मोहर आहे तो पूर्ण गळून जातो. त्यानंतर त्याला बुरशी लागते आणि मग काळे काळे डाग पडतात त्याच्यावरती आणि तो पूर्णपणे तुमचा तो झुमका आहे तो वायाला. तुम्हाला मी आता जमीन सांगितली मित्रांनो, जमीन तुम्हाला ही चोपणाची निवडायची नाही आहे, कधी पण काळी आणि मुरमट निवडायची. त्यानंतर तुम्हाला पाणी हे तुम्हाला, कारण की जेव्हा तुम्हाला फक्त टाइम टाइम तुम्हाला टाइम भरपूर पाणी म्हणजे टाइम टाइम. समजा आता तुम्हाला तुमचं सीझन सुरू झालंय, तुम्हाला पाणी बंद करायचं, तुम्हाला पाणी द्यायचे नाही. जर पाणी दिलं तर त्याचे ते जो आत्मा आणि तुम्हाला जर औषधे जर म्हणले तर तुम्हाला स्प्रे केव्हा करायचा आहे मित्रांनो, जर तुमचा मोहर येतो त्या टायमाला तुम्हाला कोणताही स्प्रे करायचा नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. तुम्ही स्प्रे केला तर कसं असतं मित्रांनो, स्प्रे केल्यानंतर जी मधमाशी, कारण की जी आंब्याची जी मोहर आहे तो मोहर तसं ते स्वतःला हे होतं मित्रांनो, कैरी तयार होते. दुसरी झाडाला मोहर, आंब्याला मोहर असतो त्या तुम्हाला कोणताही स्प्रे करायचा नाही. स्प्रे केला तर ती मधमाशी येत नाही आणि मधमाशी आली तर ती मरण पावते आणि मरण पावल्यानंतर मित्रांनो काय होते मग, ते आणि.
2,500-3,000 असतात. तर झाड येतच नाही, कारण डेट होऊ शकते एवढं जर आणि ते गळून गेले पूर्ण. तर गळत आहे काही पाहिजे. 3-4 कैऱ्या असल्या तरी तुम्हाला एका झुमक्याला खूप सारे आहेत. तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे. करताना तुम्ही थ्रिप्सचं स्प्रे करू नसतो आणि मधमाशीचं प्रमाण कमी असतं, तिथे येत नाहीत. त्यामुळे तुम्हाला थ्रिप्सचं तुम्ही घेऊ शकता. आणि खर्च किती येतो, ठीक आहे, एकरी मित्रांनो, तर हे मी तुम्हाला सांगत राहणार आहे कंटिन्यू, पण आपलं जे पाठीमागचं जे मेन पॉईंट आहे ते पण सांगणार आहे मी तुम्हाला. तर एकरी खर्च किती येतो, तुम्हाला झाड लात कशी करताय मित्रांनो, ठीक आहे. आता मी शेतामध्ये गेलो होतो, तर तिथं काही शेतकऱ्यांनी असं केलं की 20 बाय 20 वरती काही लावले आहेत, काही 10 बाय 15 वरती लावले आहेत, काही 30 बाय 30 वरती लावले आहेत. आता मी एका जणाच्या बिल 30 बाय 30 वर आलो होतं, तर तिथं एका शेतात, कारण की 30 बाय 30 बाय 30 गुंठा असतो आपला, म्हणजे गुंठ्याच्या आसपास त्यांनी लावलं होतं. कारण की त्यांचं म्हणणं असं होतं की जेव्हा छोटे झाड असतात तर ते आपल्याला ठीक वाटतात की हा बाबा जागा भरपूर आहे, हिंडायला फिरायला भेटतंय, त्याच्यामध्ये आपण काय आंतरपीक पण घेऊ शकतो. पण त्यांना हिंडू फिरू शकत नाहीत. पूर्ण जे पीक आहे, उत्पन्न आहे ते कमी होते. त्यामुळे तुम्ही त्यांनी जे लावलं होतं, लागवड केली होती 30 बाय 30 वर लागवड केली होती, म्हणजे 40 गुंठ्यामध्ये 40च झाड लावले होते त्यांनी, असं समजून चालायचं. त्यानंतर दुसरं एक बघितलं होतं मित्रांनो मी, ते 30 बाय 30 वरती होतं. 30 बाय 30 15 बाय 10 बाय 15 वरती होतं, एक 20 बाय 20 वरती होतं. तर जी मला जी आवडली जी मित्रांनो, ती एक 15 बाय 20 वरती केली होती आणि 10 बाय 15 वरती केली. पण ती कसं होतं, जातं. आणि व्हरायट्या पण जास्तीत जास्त जवळजवळ 1000 की त्या भारतामध्ये ते देतात आपल्याला आणि चांगल्या ह्याचं लागवडीत झालं. म्हणजे किती लावायचे. PDF मध्ये पूर्ण डिटेलमध्ये दिलं आहे तुम्हाला. मी हे दाखवतो, एक मिनिट. तर तिथं दिला आहे मित्रांनो, त्यांनी खर्च जो दिला आहे ना मित्रांनो, तो 84,250 दिला आहे. तर किंवा म्हणजे भरपूर नांगरटीपासून तर गवत काढणी बिडणी सगळं जे पूर्ण डिटेलमध्ये खर्च आहे ना मित्रांनो, ते दिला आहे, ते 84,000 दिला आहे. त्यानंतर जे खते औषधे ते 30,000 दिलेत आणि जे बाकीचे 6,000 दिलाय. तर मी खर्च लागत नाहीये, कारण की <clears throat> तुमच्याकडे भरपूर जमीन असेल तर तुम्ही निवडू शकता तुमची चांगली जमीन. नसेल तर तुम्हाला डोंगरा जमीन असेल, डोंगर जमीन असेल निवडू शकता. बरोबर तिथं तुमचं जास्त काही भाजीपाला शिवाय दुसरं काही पिकू शकत नाही चांगलं, थोडं वेगळं काहीतरी चांगलं उत्पन्न निघत नाही. तुम्ही फक्त ते तुम्ही जमीन निवडू शकता भाजी ह्याला, झाडाझुडांना, आंब्यांना. आणि आंब्याची लागवड करायची मित्रांनो तर लागवड मित्रांनो बरोबर लागत पण नाही आणि सेट जर झालं नाही तर ते तुमचे झाड ते वाया जातात.
समजा त्यानंतर 15 बाय 15वर लावलं तर 190 झाड लागतात आणि 10 बाय 10वर लावलं तर 435 झाड लागतात. तर याच्यामध्ये सगळ्यात भारी फक्त 20 बाय 20 आणि लागत नाहीये. नाहीत का थोडेसे मोठे व्हायचे तर त्यांना जागा लागायची. ठीक आहे. त्यानंतर खर्च जो हजारामध्ये तुमची लागवड होऊन जाते एकरीमध्ये. नक्की सांगत जा. आता झालं, मजूर खर्च झाला, म्हणजे खड्डे खांदायचा खर्च झाला, होऊन जाते. तुमच्यावर डिपेंड आहे म्हणजे कोणत्या व्हरायटीचा पाहिजे आणि तुम्ही कुठून आणतात आणि किती वर्षाचं आहे त्याच्यावरती बजेट हे होऊ शकते. 50-60 हजारात होऊन जाते. आता त्याच्या 30 रुपये जास्त खर्च आहे, भृणीचा थोडासा प्रादुर्भाव कमी होतो. त्यानंतर <clears throat> वरती आंब्याच्या वरती करपा थोडासा पडतो. त्यानंतर जर पुढचं व्यवस्था नाही मित्रांनो, आपलं जे होतं त्या ते लक्षण आहे मित्रांनो. आणि त्यानंतर जे हे आहे पुढचं जर हे आहे, आता त्याच्यावरती उपाय जर बघितलं तर जी कैरी आहे बारीक बारीक औषध घ्या, कारण मला एक आहे, मी तिचा अनुभव मी फोडू शकतो. त्यानंतर जो आपला का वाले?